आणि यालाच लक्ष्य केलेलं आहे. आपण बघतोय आता बेचिराख केलेला आहे हा दहशतवादी तळ. डावीकडची दृश्य आपण बघतोय कशा प्रकारे ही घरं जी आहेत ती घरं नाही आहेत तर ट्रेनिंग कॅम्प्स आहेत. इथेच फिदाईन हमले करण्याचं ट्रेनिंग दिलं जायचं. आणि आता आपण बघतोय कशा प्रकारे सकाळी सकाळी मिराज टू थाउजंड जे बंबार्डिंग केलं, जे हल्ले केले, त्याच्यामध्ये आता जमीन दोस्त झालेलं आहे सगळं. आणि अर्थात समोरच्यांचा जोश बघून मोदींना देखील जोश आलेला होता. काय म्हणाले मोदी ते देखील ऐकूयात. समोरची दृश्य आपण बघतोय, डावीकडची दृश्य आहे पीओके मध्ये घुसून आपण जी कारवाई केलेली आहे. आता जैशच्या या अड्ड्यांवरती विदेशी झेंडे आपण बघतोय. फोटोत अमेरिका, इस्रायल, इंग्लंडचे झेंडे आहेत. याचं देखील आश्चर्य व्यक्त केलं जातंय. आपण बघतोय कशा प्रकारे या जमिनीवरती तिथं पडलेले अमेरिकेचे, इंग्लंडचे झेंडे दिसले. राग व्यक्त करण्यासाठी हे झेंडे तिथे जमिनीवरती ठेवलेले आहेत. अनेकदा टार्गेट म्हणून पाकिस्तानचे जे शत्रू समजले जातात अशा व्यक्तींना टार्गेट म्हणून देखील वापरलं जायचं आणि त्याच्यावरती बंदुकांनी फैरी मारायचं, गोळ्या मारायचं काम केलं जायचं असं आता कळतंय. तसंच अमेरिका, इस्रायल, इंग्लंडचे झेंडे जे आहेत ते तिकडे जमिनीवरती पडलेले दिसले. आपला राग व्यक्त करण्यासाठी आणि अर्थात ब्रेन वॉश करण्यासाठी दहशतवाद्यांचं हे सगळं केलं जायचं. त्यांना विविध प्रकारचं लिटरेचर जे आहे ते वाचायला दिलं जायचं आणि त्यांच्या मनात राग, त्यांच्या डोक्यात राग हा भिनवला जायचा. भारतीय हल्ल्यानंतर अड्ड्यांचं वास्तव जे आहे त्या समोर आलेलं आहे. हे अड्डे जे आहेत ते राजरोसपणे पाकिस्तानी सरकारकडनंच चालवले जात होते, काय वेगळं सांगायला नको. भारताने अगोदर अनेकदा ती लोकेशन्स दिलीत, अनेकदा पाकिस्तानला समजावून पाहिलं.
आपली रीच कुठपर्यंत आहे, आम्ही कुठेही जाऊ शकतो.
जी
आणि आपण हे त्यांना इतक्यांदा सांगतो आहोत की तुम्ही असे हल्ले करू नका आमच्यावरती, कारण आत्मघाती हल्ले किंवा कुठल्याही तऱ्हेचे टेररिझम जे करताना दरवेळेला काहीतरी पुरावे मागतात. इतके पुरावे आपण दिलेले आहेत त्यांना, ट्वेंटी सिक्स आपल्या मुंबईच्या झाल्यानंतर दिलेले आहेत, आपण पठाणकोटच्या नंतर दिलेले आहेत, उरीनंतर दिलेले आहेत, अजून कसले पुरावे पाहिजेत?
नक्कीच सर,
आणि त्यांना स्वतःला माहिती आहे की त्यांच्याकडे टेरर कॅम्प आहेत, त्यांना सगळे बाकीचे देशसुद्धा सांगतायत तुम्ही ते सगळं बंद करा फॅक्टरी तिथल्या. आणि आपल्याला सबंध इंटरनॅशनल सपोर्ट आहे अशा रीतीच्या कार काम कामगिरी करायला, ज्याला हॉट परस्यूट म्हणतात. आणि आपण त्यामुळे सिलेक्टेड टार्गेट्स घेतलेले आहेत, अशी कुठलीही टार्गेट्स घेतलेली नाही आहेत. आपण मिलिटरी टार्गेट्स घेतली नाहीत, सिव्हिलियन टार्गेट्स घेतलेले नाहीत, कोलॅटरल डॅमेज आहे त्याच्यासुद्धा केअरफुली आपण हे अभ्यास केलेला आहे.
नक्कीच सर, नक्कीच नक्कीच सर. जर तुम्हाला थांबवतोय कारण आपण बघतोय मौलाना युसुफ अझहरचा हल्ल्यामध्ये खात्मा झालेला. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय, कारण एअर स्ट्राईक आपण केला आणि त्याला मोठं यश मिळालंय. मौलाना युसुफ हा मसूद अझहरचा मेवणा आहे. हा टेरर कॅम्प तोच चालवायचा आणि त्याचा खात्मा झालेला आहे. मौलाना युसुफ अझहर उर्फ उस्ताद घौरी असं त्याचं नाव होतं आणि तो आता या जगात नाही, कारण त्याला आपण ठेचलेला आहे भारतानं.
व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा.